साहेब नमस्ते.
हा नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दिगांबर देवजी भालचिम, माजी सरपंच माळे.
बरं, माळी. तालुक्यामध्ये बदलाचे वारे आहेत आणि आमदार बदलणार असं तुमच्या भागामध्ये, आदिवासी भागात चर्चा आहे, काय सांगाल?
अहो, बदलाचे वारे कारणच नाही. जो विकास केलेला आहे ना तो साहेबांनी केलेला, वळसे पाटील साहेबांनी. ज्या टायमाला आमची माळीची दुर्घटना घडली 30 जुलै 2014 मध्ये, त्या टायमाला साहेब त्या ठिकाणी 9 दिवस मुक्कामाला होते. जी घटना घडली, जी प्रेता काढली, त्या टायमाला साहेबांनी एवढं मोठं योगदान दिलं. त्या लोकांचं, आमच्या माळ्याच्या लोकांचं पुनर्वसन केलं. जे रस्ते तिथे आता माळींचे पसरवाडी बघा, हिराड खानकर या रस्त्याला साहेबांनी 3 कोटी रुपये टाकले. मग सांगा बरं, एवढा माणूस जर काम करीत असेल तर बदल्याचे वारीचे कारणच नाही ना.
मग ह्या ज्या चर्चा आहे कशामुळे?
अहो, ह्या चर्चेला काय तथ्य नाही बरं का. जे साहेबांनी ज्यांना मोठं केलं आणि तेच आता असे म्हणायला लागलेत का बुवा, असं करायचं तसं करायचं. हे साहेबांमुळे मोठे झाले ना, आता ते साहेबांवर टीका करतात. बदलायचे वारे काही होणार नाही. वळसे पाटील साहेब ते 100% निवडून येणार, ते काळ्या दगडावरती लिहिले.
आपल्या भागामध्ये विकास कामांबाबत लोक नाराज आहे असं पण समजतंय.
अहो, बहुतेक ठिकाणी विकास कामं झालेले साहेब बरं का. थोडीफार कामं राहिले असतील. हे बघा, कामं जेवढी काय होत नाही, थोडीफार कामं राहतात, पण बहुतेक तुम्ही शाळा झाले, रस्ते झाले, पाण्याची सुविधा झाली, सर्व कामं वळसे पाटील साहेबांनी केली. थोडीफार कामं राहणार आहे. ते कामं काय हे होत नाही, ते थोडीफार राहतातच.
नाही, पण तसं पाहायला गेलं तर एकंदरीत आजही आपल्या भागामध्ये टँकरनी पाणी पोहोचवलं जातं. एवढ्या वर्षामध्ये लोकांना पाणी दारामध्ये यायला पाहिजे होतं असं पब्लिकचं म्हणणं येथील.
हो, बरोबर आहे बरं का. काही ठिकाणी आता आमची पसरवाडी झाली, आता इथं आम्ही मग मी सरपंच होतो, आपण पाण्याची सोय केली, पण त्या ठिकाणी असं सोर्स आहे, त्या ठिकाणी पाणीच लागत नाही. जे उन्हाळ्या मे मध्ये ते पाणी आम्हाला टँकरने यावंच लागत आहे. जेव्हा आमचं पुनर्वसन वरच्या साईडला होईल, आता पुनर्वसन पसरवाडी, त्या टायमाला पाण्याची सोय होईल. पण त्या जे आता आम्ही राहतो ना त्या ठिकाणी असं खडक आहे ना, तिथं पाणी साचत नाही, त्याच्यामुळे मग ही परिस्थिती जाणवते, अशी भानगड आहे.
आता याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की बदल होणार नाही या भागामध्ये?
नाही, बदल नाही होणार 100%.
पण तुम्हाला बदल का नको म्हणताय मग?
अहो, जो माणूस आहे तो जर आपला विकास करीत असेल तर बदल होण्याचे कारणच नाही ना. जे समजा आम्ही एखादं काम जर घेऊन साहेबांकडे जर गेलो, ते काम 100% आमचं होतंय. जेव्हा साहेब आम्हाला हे पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, आमचं पाहिजे, काय पाहिजे, तर ते काम होते, तर मग बदल होण्याचे कारणच नाही ना.
तसं पाहायला गेलं तर नवीन माणसाला चान्स द्यायचाच नाही असं म्हणताय मग?
अहो नाही नाही, तसं नाही बरं का. नवीन माणसाला चान्स नाही, ते तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण जो माणूस जर विकास जर करीत असेल तर मग नवीन माणसाचं कारणच नाही ना.
आता तालुक्यामध्ये सुरेश भोर साहेब असतील, सुरेखाताई निघोट असतील, अशी बरीचशी नावं आता चर्चेमध्ये आहेत.
हो.
तुमचं असं म्हणणं आहे की समजा ते त्यापैकी कोणी असेल तर ते विकास करणार नाही या भागामध्ये?
नाही, विकास करतील बरं का, त्याबद्दल त्यांना आपण नाव ठेवू शकत नाही. पण जो माणूस आहे, जो आपला पहिल्यापासून विकास करतोय, जे आपल्या सुखादुःखामध्ये सहभागी होते, त्या माणसाला आपण का सोडायचं?
असं आमचं आदिवासी भागाचं म्हणणं आहे.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणे बदल होणार नाही.
नाही, बदल होणार नाही, 100% बदल होणार नाही.